हे प्रश्न नाहीये त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंट चर्चा झाली पाहिजे उद्या कोणी काही बोलेल म्हणून आपण थोडी करत बसायच्या देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत आता बैठक घेतली असा लोक आता आता कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही आहोत आता पाच फक्त गाठीपेठी होती जसं इलेक्शनच्या तारखा एकटं येऊ द्या आता इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण काय होईल काय एक तर लाडकी बहीण योजनेमधले नंबर कमी होत आहेत ते मी नाही सरकारच कबूल करत म्हणजे माझा काही आरोप होता नाही आहे त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसीमध्ये बदल होत आहेत का बदल होत आहेत माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण का मी सातत्याने सांगत होते की इट इज नॉट सस्टेनेबल त्या आणि मग पैसे वाढवणार सरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या घट घटना सातत्याने बोलत आलेल्या आहेत मला नाही माहिती मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते की माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्जमाफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे ना मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री हे मोठं पद आहे पक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीचं पद आहे मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा असेल तर याच्यावर गडकरी मग कुठला स्टेट गव्हर्नमेंटने ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे ऑब्जेक्शन कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेक होल्डर्सला घेतलाच पाहिजे ना इन कॉन्फिडन्स स्टेक होल्डरला कॉन्फिडन्स घ्या आणि मार्ग काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार आमचं असू दे किंवा त्यांचा असू दे काय फरक पडतंय आमचा विकासाला आम्ही कुठल्या आम्ही कधी विकासाला विरोध केला आहे या सगळ्या ज्या मोठ्या पॉलिसी रिफॉर्म नाईन्टीन नाईन्टी वन झाले ते आमच्याच काळात झाले ना या देशाचा टर्निंग पॉईंट कुठला होता नरसिंहरावजी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये तेव्हा आमचं सरकार होतं ना तेव्हाच तर ते सगळे मोठे बदल झाले नाही पण मग हे करायला सरकारनी चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक होतील जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असेल त्याला पूर्ण स्थानिक लोकांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू हो आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे काल पवार साहेब पण म्हणाले ते घाबरले तर मी पण घाबरले असे आम्हाला धमकी यायला लागले तुम्ही पण आम्हाला वाचवा आमच्यावर धमकी आल्या माझा एक प्रश्न आहे अनेक अनेक स्त्रिया म्हणजे विधवा होताना दिसत आहेत कशामुळे तर दारूमुळे महाराष्ट्रामध्ये दारू जात आहे आणि आता एक ऑगस्ट पासून त्या दारूवरती वाढई करत आहे म्हणजे पाटला महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर वाढवला नको फक्त दारूबंदी व्हायला पाहिजे यावर तुम्ही एक महिला म्हणून काय असतात महिला म्हणून नाही मी लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे त्यात महिला किंवा पुरुषचा विषयच येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याच्या पुरुष किंवा हो महिला आमची मतं एकच असतात का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणं आहे अनेक पुरुष आहेत ह्या रूम मध्ये आहेत जे अतिशय आमच्याबद्दल संवेदनशील आहे त्याच्यामुळे मला वाटतं हा, हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर कैलासवासी आर आर पाटलांनीच सुरू केलं ना आबाच मंत्री असताना याच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे, आहे। तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना ग्रामपंचायती सगळ्यांना आहे तर तो आपण बदल करू शकतो साथ हा प्रश्न मला विचारण्यासाठी दारूच्या बाटलांवर पैसे वाढवणं उत्पादन शुल्क वाढवणं म्हणजे काय वाटतंय तुम्हाला मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न आज मान या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच मा आहेत हा प्रश्न मला विचारायचा जी तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण नाही नाही विरोधाचा विषय नाही आहे विरोध आहे पॉलिसी मेकर ते आहेत हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाच्या राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना जो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडाबळीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिली बंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे अर्थातच झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात ना मग सरकारची यंत्रणा कशासाठी त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे इलेक्ट्रॉनिक वाले सकाळी मला दोन वेळा भेटून गेलेत आज वाले हॉटेलमध्ये पण सकाळी आले आल्या आल्या परत मग दीक्षाभूमीला पडवतो त्याच्यामुळे उशीर नाही नाही मी दिलगिरी व्यक्त करते आणि मी या युनिटला सांगते की माझ्या मतदारसंघात असं कधी होत नाही तर बारा मी बाराला जाणार असेल तर बाराचीच मी वेळ देते मी साडे अकरा सांगत नाही कारण लोक येतात वेळेवर नाही का चला सांगा मग तुमचा वेळ व्हायला पण दहा मिनिटं देते दहा मिनिटात तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे देते म्हणजे तुम्ही पण मोकळे चला नमस्कार आज मी केदार एका कार्यक्रमासाठी ते आमंत्रित केलंय म्हणून मी आलेले आहे त्याचबरोबर पक्ष संघटनेच्या काही गाठी भेटी हे करून मी परत मुंबईला संध्याकाळी जाणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत कालच आदरणीय पवार साहेब आणि माननीय जयंत पाटलांनी स्टेटमेंट केलेलं आहे पक्षाने आदेश दिला तर इलेक्शन के लिए हमेशा तैयार भी रहती है और जब इलेक्शन नहीं होता तब हम लोगों की सेवा करने में व्यस्त रहते हैं तो जब भी इलेक्शन होगा तो हर पार्टी पूरी ताकत से ही लड़ती है प्रश्न है स्थानिक स्वराज्य संस्था तर असं म्हटलं जातं की आमच्याकडे एक वाडा आहे विरोधी पक्षांचे उमेदवार देखील त्या वाड्यावर ठरतात की कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार याच्यासाठी उभा राहील आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्या दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे शक्ती महामार्ग शक्तीपीठ बद्दल समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवारांनी तीव्र विरोध केला पण नंतर मग असं झालेलं आहे की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन होत नाही विरोध करतात विरोधी पक्ष आणि नंतर आता शक्तीपीठ साठी पण तुम्ही सांगितलेले आहे की शहाऐंशी हजार ब्याऐंशी हजार तीनशे कोटीचा मी सांगितलंय फायनान्स मिनिस्ट्रीची आहे आणि त्याच्यासाठी शहाऐंशी हजार हेक्टर बागायती जमीन सुद्धा घेतली जात आहे माझा सरळ प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प को सुरू होतो त्याला विरोध होतो त्यानंतर हो। कुठला विरोध असा आहे एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत आता शक्तीपीठचं काय सांगतात नाही नाही तुम्ही म्हणला दरवेळीच असं होतं असे किती आहेत अजून कार्यकर्ता आरोप आहे कुठल्या कार्यकर्त्याचा नाही नाही लेट्स बी डेटा ड्रिवन माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला तुम्ही म्हणला नाही नाही डेटा ड्रिवन बोलूया तुम्ही म्हणला प्रत्येक तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला मी विरोध केला समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड ऍक्विजिशनला विरोध होता जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले त्याच्यामुळे मग विरोध करायचा फॉर्म्युला बदलला हा एक महत्वाचा मुद्दा आहे नाही नाही मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचे डेटा डिस्कशन मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा आम्ही कशा कशाला विरोध केला विरोध म्हणजे सगळं जनरेट होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे म्हणला ती नोट बाजी नाहीये तुम्ही जर तुम्हाला कडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते हे सगळे जे ऑब्जेक्शन आलेले आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन आहेत आणि त्याच्यात हे सरकार कोणाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे जेवढं मला माहिती आहे पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन आणि रेझर्वेशन फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत कारण ते सरकारचे ऑब्जेक्शन आहेत सरकारच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन दिलेले त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे आता त्यांचे सगळे प्रश्न उद्या मम्मी बोलते त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मम्मी बोलते तो विचारत आहे तुमचं सगळं उद्या मम्मी बोलते आम्ही आरामात

आपको याद होगा विनोद तावड़े जी जब मंत्री थे उन्होंने एक बहुत बड़ा प्रोग्राम चलाया था कि जो बोझ बच्चे लेके चलते हैं स्कूल में वो हम कम करेंगे याद है तो आपके चैनल्स पे दिखाया जाता था वजन कम कर रहे इतना वजन किलो का बैग है बच्चा बेचारा डगे तराजू वगैरह वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते हैं गुजरात में कहा हिंदी कंपलसरी है ना तमिलनाडु में है ना केरला में है ना आंध्र में है ना तेलंगाना तो ना गुज, गुजरात में भी नहीं है तो सब जगह नहीं है तो महाराष्ट्र में क्यों कंपल्सरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है तो किसी तहत किया जा रहा है पता मुझे मैं साजिश मैं ऐसा सोच ही नहीं सकती क्योंकि तो मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता ऐसी और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ शिक्षा में यह साजिश साजिश नहीं है राजनीति चलती रहेगी शिक्षा आरोग्य समाज समाज के जो इश्यूज है इसमें राजनीती नाही आणची इतिहास मे राजनीती नाही आणायची जो सच आहे सच आहे वस होऊ शकतात टायर केलं तर ते असेल आता गरिबांना आता आदानी घेईल तर देणार नाही ना आता गरिबांना आरोग्याच्या सुविधा निशुल्क वगैरे मिळतील का प्रश्न मला नाही तुम्ही सरकारला विचारायला लागेल कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनर च्या थ्रू ते झालं असेल ना मी कसं उत्तर देणार त्यांना माहिती असेल माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांना विचारा रोहिणी खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्या महिला अध्यक्ष आहेत आमच्या पक्षाच्या बॅनर अहो पक्षाच्या वरच केला असणार ना अर्थातच मग मान्यच असेल ना सर आम्हाला आमच्या पक्षाची महाराष्ट्राची महिला अध्यक्ष तो निर्णय घेते तो पक्षाला मान्यच असणार ना आय हॅव हो आय मग सो आता तुमच्या वर्तमानपत्रात करता कुठे काम करता तुम्ही टीव्ही नाईन नाईनच्या बातम्या वेदर यू लाइक इट ऑर नॉट ऑर नॉट कोण विचारता का आपल्याला ते जे करतात त्याला तुम्ही करता तसं आम्ही पण करतो सगळ्या गोष्टी राष्ट्रीय अध्यक्ष मी नाही पवार साहेब बस इन्कमिंग आम्ही जेव्हा करतो तो त्याला काहीतरी असतं काय ते आता बीजेपी हा मला भीती वाटते आता कारण आज त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची नाही प्रवेश होत राहतील गायिका आहे सगळ्या गोष्टींची प्रवेश आहे पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल चालतं उगाच कोणी या चला काय म्हणजे आता बोलव बोलू नये मी कारण का मला भारतीय जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिलाय कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण जेटली सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी ओपनली बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा हे भारतीय जनता जसे काँग्रेसकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिप कडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी अतिशय सुसंस्कृत पक्ष मी स्वतः पाहिले त्यांना पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात काय अप्रतिम भाषणं करायची आणि सुसंस्कृत पण सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि सगळेच पक्ष आम्ही जबाबदारी घेतो आमच्याकडूनही चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातलेच सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होतं आता त्याला बीजेपीचं नाव बदललंय माल तो वही आहे ना पॅकेजिंगचे बदल आहे उपर का अंदर का माल तो वही आहे ओके थँक्यू व्हेरी मच सॉरी अबाउट द डिले महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे त्याला जे ऑब्जेक्शन आलेले आहेत ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहेत त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मिटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले तेच वर्तमानपत्रात आले तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याच्यात चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन आहेत एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड साठी ज्याच्यासाठी राजू शेटेड शेत्यार, अनेक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत हे तुमचेच सगळे चॅनल दाखवत आहेत हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलंय की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉइंट थ्री फाईव्ह पर्सेंटनी घेताय या प्रोजेक्टला एट पॉइंट एट झिरो पर्सेंटनी का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का घेत आहे हे माझं ऑब्जेक्शन नाहीये हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोट्स ऑब्जेक्शन त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलंय की एवढा एटी एटी टू थाउजंड क्रॉस थाउजंड क्रॉसचं जे प्रोजेक्ट आहे हे आसाच आपण केलं तर आपल्या बजेटमधले बावीस टक्के पैसे हे फक्त मध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे आणि त्याच नोटमध्ये असे लिहिले माननीय आदरणीय

आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबर प्रमाणे एफ आर बी एम ला केराची टोपली दाखवली जाते पण फिजिकल मॅनेजमेंट ते चार ते साडे चार टक्क्यावर जाईल जेच केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते तर फिजकल मॅनेजमेंट प्रॉब्लेम रिपेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिसिकल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाहीत त्या रिपोर्टमध्ये आहेत हे सगळं मी जे बोलते है ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मतं एका प्रोजेक्ट बद्दल विरोधकांची नाहीत फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला आहे त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे हे दोन वेगळे विषय आहेत आणि गडकरी साहेब राहतात त्यांचे सगळे प्रोजेक्ट आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाता अंड खोटा आमच्यावर आरोप आहे

पक्षाच्या भूमिका तर विषयच येत नाही या संविधानामध्ये पक्षाची भूमिका देशाचं संविधान असत त्याच्यात पक्षाची नाही संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे त्याच्यात पक्ष काय मग प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रधानने संविधान असं नाही चालत तीनशे सत्तर का हटवला कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान या एक देशात चालतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा वेळीच मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते अरुणजी नेहमी म्हणायची अशा कॉन्ट्रोवर्सीज व्हायच्या तेव्हा कि तुम्हें दाख बंद करा बोलना बंद करती है माननीय अरुण जेटली बोला मेरी राय का सवाल ही नहीं है जो तो तो है संविधान में वो संविधान में सबको पूछ के चर्चा करके रखा गया है ये संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है यही हम कह रहे थे आपको याद होगा आपकी बार चार सौ पार बदलेंगे संविधान ये बीजेपी के दो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे लोकसभा में आपको याद होगा इस देश में हम किसी को संविधान बदलने नहीं देंगे